नमस्कार न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आज आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस कालच आपण तेवीस तारखेला एक व्हिडिओ टाकला होता उन्हाच्या पाऱ्यामध्ये तो परा कि या ठिकाणी म्हणजे आज इथं म्हणजे सूर्यदर्शन झालेलं आहे जिल्ह्यात आणि परभणी जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे शेतकऱ्याला जीवदान भेटणार आहे आणि या ठिकाणी म्हणलं होतं की या ठिकाणी उद्या पाणी साचलेलं दिसल बघा हे शेतामध्ये इतका पाऊस पडलेला आहे हे माझ्या हरभऱ्याचं शेत सगळं पाणी पाणी झालेलं आहे तर या ठिकाण परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज चोवीस तारखेपासून म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेदरम्यान राज्यात आणखीन खूप पाऊस पडणार आहे शेतामध्ये पाणी साधणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये चोवीस ऑगस्टपासून ते चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान राज्यात आणखीन जोराचा पाऊस पडणार आहे वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे तळ्यामध्ये पाण्याची आवक येणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात इतर परिस्थिती बघिते तर राज्यामध्ये आपण जिल्ह्यावर बघू चंद्रपूर नागपूर वर्धा भंडारा गोंदिया यवतमाळ वाशिम अमरावती अकोला वर्धा नागपूर त्याच्यानंतर बुलढाणा वाशिम हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड उस्मानाबाद सातारा सांगली सोलापूर जत पंढरपूर त्याच्यानंतर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर नगर जिल् नगर जिल्हा त्याच्यानंतर नाशिक जिल्हा मालेगाव संगमनेर शिर्डी राहता त्याच्यानंतर गंगापूर वैजापूर सिल्लोड कन्नड जळगाव जळगाव जामोद सिंदखेड राजा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार साक्री पारोळा मग संभाजीनगर संभाजीनगर जालना शिर्डी म्हणजे कोपरगाव म्हणजे जवळपास आज म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान म्हणजे ह्या चार दिवसामध्ये पुन्हा आणखी दोनदा पाऊस प्रत्येक ठिकाणी येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा वडे नाले वाहणारा पाऊस आहे विजेच्या कडकडस पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की अठ्ठावीस ऑगस्ट एकोणतीस आणि तीस ऑगस्ट दरम्यान परत हवामान थोडासा ढगाळ राहणार आहे सूर्यदर्शन होणार आहे पण पुन्हा एकतीस तारखेला परत राज्यामध्ये एकतीस ऑगस्ट एक, एक सप्टेंबर दोन सप्टेंबर तीन सप्टेंबर आणि चार सप्टेंबर दरम्यान परत राज्यात पुन्हा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं दुपारनंतर आज काय होणार आहे दुपारपर्यंत थोडं ऊन येणार आहे आणि ऊन आल्याच्यानंतर लगेचच दुपारच्यानंतर पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे असा काळाखुठा आवळ येईल त्याच्यामध्ये पांढरे एकदम असे ढग दिसते आणि का अंधार पडलेला दिसेल आणि त्या ठिकाणी मात्र जोरदार मुसळधार पाऊस पडेल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात एकंदरीत परिस्थिती बद्दल तर राज्यामध्ये नाशिक जिल्हा त्याच्यानंतर दोडी सिन्नर या भागामध्ये आज म्हणजे ह्या तीन चार दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे आणि ते पाऊस पडल्याच्यानंतर त्याचं पाणी गोदावरीला जाणार आहे गोदावरीचं पाणी लगेच धरणात जाणार आहे आणि त्या धरणाचं पाणी आमच्या जायकवाडी परभणी जिल्ह्याचं आणि नांदेड जिल्हाचं मराठवाड्याची तहान भागवणारे जायकवाडी धरणार येणार आहे आणि हे जायकडी धरण आपण म्हणलं होतं की ऑगस्ट स शेवटमध्ये एक सप्टेंबरपर्यंत पन्नास टक्केपर्यंत जाईल तर तशी परिस्थिती होणार आहे कारण की आज झालं आहे जवळपास छत्तीस टक्के झालं आहे आणखीन जवळपास सोळा टक्के पन्नास टक्केला बाकी आहे तर ह्या चार पाच दिवसात पाऊस पडणार आहे ते त्याचं पाणी जायकवाडीला आल्याच्यानंतर ते जायकवाडी धरण पन्नास टक्क्यापर्यंत पाच सप्टेंबर पाच सप्टेंबरपर्यंत जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे राज्यात सांगायचं झालं था त्यानं उत्तर महाराष्ट्राकडे चांगला खूप पाऊस पडणार आहे मुंबईकडं खूप पडणार आहे कोकणात खूप पडणार आहे पुण्याकडा खूप पडणार आहे नगर जिल्ह्यात जास्त पडणार आहे त्याच्यानंतर शि शिर्डी भागात जास्त पडणार आहे पैठण भागात देखील पडणार आहे संभाजीनगरकडं पडणार आहे कन्नड चिकडल्या भागात जास्त राहणार आहे धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामोद ह्या भागा पारोळा या भागामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा सर्वांना सांगू इच्छितो की विदा चमकत असताना माझ्या सर्व शेतकऱ्यांनी झाडाखाली उभं राहू नये कारण की झाडा जवळपास झाडं जवळपास सोळा टक्के पडतात म्हणून माझ्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आपलीच जनावर झाडाखाली बांधू नका कारण की ह्या ह्या चार दिवसामध्ये विजेच्या कडकडास पाऊस पडणार आहे वारं सुटणार आहे म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात द्यायचं आणि परत तुम्हाला सांगतो आणखीन चार दिवस मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की यापुढे अंदाज विचार विचारत असताना एक सोपं गणित लक्ष द्यायचं आपलं पीक काढायला आला की लगेच तीन दिवसांना पाऊस येणार आता तुम्ही बघा ह्या चार पाच दिवसाखाली मुगाचं पीक काढायला आलं तर लगेच पाऊस झाला आणि याच्यानंतर आणखीन एक ऑब्झर्व्ह आता ह्या चार ते पाच दिवसांमध्ये अठ्ठावीसशे एकोणतीसच्या दरम्यान लातूर जिल्हा इकडल्या भागातलं उडीजाचं पीक काढायला येणार आहे लगेच बघा दोन तीन तारखेला लातूर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडतो म्हणजे आपलं पीक काढायला आलं की तीन दिवसांना पाऊस येणार हे निसर्ग शेतकऱ्यांना पाऊस येईलचं लक्षण सांगतो परत एक सांगायचं झालं तर ज्या ज्या वर्षी पाऊस पुरेकून येतो ना त्या वर्षी सांगायचं झालं तर जवळपास म्हणजे पू ज्या ज्या वेळेस पूर्वेकून पाऊस आल्याच्यानंतर बीड जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो लातूर जिल्ह्याला जास्त पडतो उस्मानाबादला पडतो साताऱ्याला पडतो सांगलीला पडतो जतला पडतो आणि विशेष म्हणजे नगरलाही खूप पाऊस पडतो पुरेकून पाऊस आल्याच्यानंतर म्हणून यावर्षी देखील पुरेकूनच पाऊस आलेला आहे म्हणून यावर्षी देखील ह्या चार पाच जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे सगळे त्यांचे तळेदेखील भरणार आहे देखील धरण भरणार आहे म्हणून हे देखील सर्व सर्वांनी लक्षात यायचं आणि परत एक सांगतो की काही भागामध्ये काय होणार आज म्हणजे आजपासून हे म्हणजे चोवीस चोवीस ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान जास्त पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे म्हणून काळजी घ्या सांगायचं झालं तर कोकणात त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे त्याच्यानंतर नगर त्याच्यानंतर नाशिक जिल्हा इगतपुरी मालेगाव सटाणा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव संभाजीनगर कन्नड त्याच्या भराड भराडी सिल्लोड शिंदखेड राजा जळगाव जामोद हे बुलढाणा अमरावती अकोला ह्या ह्या पट्ट्यामध्ये जरा ह्या चार दिवसामध्ये खूप जोराचा पाऊस पडणार आहे उर्वरित राज्यात देखील पाऊस पडणार आहे पण ह्या जे आता सांगितलेले नाही ना कोकणपट्टी मुंबई ह्या भागामध्ये पुणे जास्त पाऊस पडणार आहे म्हणून सगळ्यांनी काळजी घ्यावी पुलाव पाणी आल्याच्यानंतर पुलाच्या फरशी ओलांडू नये आणि परत एक सांगू इच्छितो की अचानक वातावरण बदलला जाईल लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल धन्यवाद